करताय काकी?
अगं शेंगा फोडते ग. कसं आहे माहिती आहे का, बस कुणाला सांगू नका, फक्त मी तुला सांगते, कुणाला सुद्धा नाही सांगायचं. अगं कसं आहे माहिती आहे का, आता हे बघ, आता थोड्या राहिल्या शेंगा एवढ्या दोन चार फोडते आणि ह्याचे बनवते आता लाडू. आणि काय करायचं काय कळतंय का घरातल्यांना, मस्तपैकी ह्याचे बनवते आता लाडू. नवरा आला ना मस्तपैकी त्याला दोन लाडू देते खायला आणि गोड बोलून शॉपिंगला घेऊन जाते. आणि त्याच्यानंतर सासूबाई आल्या ना शेतातून, त्यांना पाणी गरम करून देते, दोन लाडू खायला देते आणि त्यांना गोड बोलून स्वयंपाक करायला होते. त्याच्यानंतर मग आमचे मामाजी पण, त्यांचं पण मी त्यांना बाबा बाबा म्हणून खूपच म्हणजे असं त्यांना वाटतं की मी त्यांची मुलगीच आहे. मग त्यांना पण एक लाडू दिला की ते मला पिझ्झा, मॅगी, बर्गर काय पण खाऊ मागू दे, वडापाव काय पण आणून देतात. आता आणि त्याच्यानंतर आणि एक दोन दिवसांना आमची नणंद माहेरी येणार आहे आणि बरोबर तुला सांगायचं माझं गॅस संपायचं टायमिंग येते बघ. मी आता कशी करणार, ह्यातले दोन तीन लाडू शिल्लक ठेवणार. आल्या ना ताई मस्तपैकी चहा करणार आणि त्यांना हे दोन तीन लाडू देणार आणि गोड बोलून त्यांच्याकडून बरोबर बघ चुलीवर स्वयंपाक करून घेते. मग त्यांना मला कसं, मला चुलीवर स्वयंपाक नाही नाही येत, माझ्या डोळ्यात दूर जातो ना, मग माझे डोळे दुखतील असं आहे. मी त्यांना ताई ताई दीदी दीदी बहिणीसारखं जीव लावते आणि हे करते. हां आमचे भाऊजी, हो भाऊजी पण आमचे आले तर हो मला बहिणीसारखा जीव लावतात. हो मग त्यांना पण द्यायचा एखादा, राहिला तर द्यायचा, राहिला तर, नाहीतर नाही द्यायचा, राहिला तर हो. हां तशी माझी भाऊजी खूप चांगले आहे का, म्हणजे असं प्रेमळ आहेत, म्हणजे कसं हो लाईट बिल पाणी बिल सगळं ऑल सगळं म्हणजे करतात. हो कधी माझा बर्थडे वगैरे असला तर गिफ्ट देतात वहिनी म्हणून. कसं असतं कधी कधी मी का नाही म्हणजे असं स्वयंपाक वगैरे केला ना, आता समजा थोडीच भाजी राहिली तर मी त्यात थोडंसं पाणी टाकते, थोडीशी भाजी वाढवते, देते भाऊजींना खायला. त्यांना काय कळतंय पाण्यात मीठ घातले का चटणी घातली का काय ते, वेडपटच आहेत भाऊजी. तरीही ते मला बहिणीसारखा जीव लावतात. हां हां हे सगळं तुला मी सांगितलंय, कुणाला सुद्धा नाही सांगायचं. हां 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 तुला होय, हां आता लाडू केले ना तुला गरम गरम छान छान लाडू दोन तीन मी चार पाच खायला देते. पण हे सिक्रेट आपल्या दोघीतच राहिलं पाहिजे, हे कोणालाही सांगायचं नाही. हां. हम्म.